नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आजच्या कथेचं नाव आहे मुलगी ऐश्वर्यात लोळत होती, महाश्रीमंत घराण्याची सून होती आणि तिची आई त्याच घरात मोलकरीण होती. कारण निखिलचं कुटुंब अख्ख्या शहरात गडगंज श्रीमंत म्हणून ओळखलं जायचं. त्याचे एक नाही तर अनेक व्यवसाय होते, परंतु श्रीमंतीबरोबरच त्यांना एक आदर्श कुटुंब म्हणूनही ओळखलं जायचं. ते दानधर्म करायचे. त्यांच्या घरून कधीही कोणी खाली हात जात नव्हतं. फक्त श्रीमंतच नाही तर गरिबांनाही ते प्रेमाने वागवायचे. आपल्या घरातील नोकरांच्या मुलांच्या शिक्षणाची जबाबदारीही त्यांनी घेतली होती. रत्नाकर या कुटुंबाचा कुटुंब प्रमुख होता आणि त्याची बायको प्रमिलाला वहिनी साहेब म्हणून ओळखलं जायचं. या दोघांना दोन मुलं होती. मोठा मुलगा सुजय आपल्या वडिलांबरोबर बिझनेसमध्ये काम करायचा. त्याचं लग्नही झालं होतं आणि त्याला दोन मुलंही होती. तर रत्नाकर आणि प्रमिलाचा धाकटा मुलगा मयूर हा कॉलेजच्या शेवटच्या वर्षात शिकत होता. या कुटुंबाला कोणत्याही गोष्टीची कमी नव्हती, ना संपत्तीची ना सुखाची. सुख त्यांच्या पायाशी लोळण घेत होतं. मयूरचं शिक्षण संपतं आणि तो आपल्या वडिलांबरोबर त्याचाच बिझनेस जॉईन करतो. बघता बघता दोन वर्षे निघून जातात. आता रत्नाकर आणि प्रमिलाच्या मनात विचार येतो की आपला लहान मुलगा बिझनेसमध्ये सेटल झाला आहे, आता त्याचं लग्न करायची वेळ आली आहे. त्यामुळे हे दोघं एक दिवस मयूरला आपल्या खोलीत बोलावून घेतात आणि विचारतात की लग्नाबद्दल तुझा काय विचार आहे? मयूर सांगतो, मी लग्न करायला तयार आहे. रत्नाकर विचारतो, मग आम्ही तुझ्यासाठी एखादी मुलगी पाहायची का? तू एखादी मुलगी पाहिली आहेस का? तुला माहिती आहे का आपण जात धर्म मानत नाही. जर तुझं एखाद्या मुलीवर प्रेम असेल आणि मुलगीही चांगल्या कुटुंबातील असेल, सगळं नीट असेल तर आम्ही लग्नाला परवानगी देऊ. प्रमिला म्हणते, हो खरंच, तुझ्या दादाला सुद्धा आम्ही हेच म्हणालो होतो, परंतु त्याने आमच्या पसंतीच्या मुलीशी लग्न केलं. आता तू सांग. मयूर म्हणतो, आई बाबा, माझं एका मुलीवर प्रेम आहे. आम्ही दोघे कॉलेजमध्ये एकत्र होतो आणि तेव्हापासून एकमेकांवर प्रेम करतो. मी तुम्हाला हे सगळं सांगणारच होतो, परंतु त्याआधीच तुम्ही मला लग्नाबद्दल विचारलं. आम्ही असं ठरवलं होतं की आपापल्या करिअरमध्ये सेटल व्हायचं आणि मगच लग्न करायचं. रत्नाकर विचारतो, कोण आहे ती मुलगी? मयूर सांगतो, ती माझ्याबरोबर माझ्या कॉलेजमध्ये होती. तिनेही माझ्यासारखंच एम बी ए केलंय आणि सध्या ती एका कंपनीमध्ये चांगली नोकरी करते.
प्रज्ञा नाव आहे तिचं. प्रमिला म्हणते, ठीक आहे, तिला जेव्हा सुट्टी असेल तेव्हा भेटायला घेऊन ये, मग आपण पुढचं पाहूया. मयूरला खूप आनंद होतो आणि तो म्हणतो, मी उद्याच तिला घेऊन येईल आणि तो आनंदाने तेथून निघून जातो. आपला मुलगा खुश आहे हे पाहून रत्नाकर आणि प्रमिलालाही आनंद होतो. दुसऱ्या दिवशी मयूर प्रज्ञाला घेऊन घरी येतो तेव्हा प्रज्ञाला पाहून प्रमिला आणि रत्नाकरच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण ही प्रज्ञा दुसरी तिसरी कोणी नसून त्यांच्या घरात काम करणारी मोलकरीण विमलची मुलगी असते. मयूर म्हणतो, आई बाबा, ही आहे प्रज्ञा. मी तुम्हाला काल सांगितलं होतं ना, माझं हिच्यावर खूप प्रेम आहे आणि आम्ही दोघांनीही लग्न करायचं ठरवलंय. प्रमिलाला खूप राग येतो आणि ती चिडून म्हणते, ही मुलगी आपल्या घरची सून नाही बनू शकत. हे ऐकून मयूरला मोठा धक्काच बसतो आणि तो विचारतो, आई, हे तू काय बोलतेस? काल मी तुला सांगितलं होतं तेव्हा तर तू खुश होतीस आणि आता काय झालंय? तू का लग्नाला नकार देतेस? प्रमिला म्हणते, तुला कारण जाणून घ्यायचंय का? ठीक आहे. असं म्हणून ती विमलला हाक मारते. विमल, लवकर इकडे ये. विमल धावत तेथे येते आणि विचारते, काय झालं वहिनी साहेब? प्रमिला म्हणते, ही मुलगी जी उभी आहे तिला तू ओळखतेस का? विमल आपल्या मुलीकडे पाहते आणि तिला धक्काच बसतो. ती म्हणते, हो वहिनी साहेब, ही माझी मुलगी आहे प्रज्ञा. प्रमिला मयूरला म्हणते, ऐकलंस का, ही विमलची मुलगी आहे, आपल्या घरच्या मोलकरणीची मुलगी आहे आणि तू तिला या घरची सून बनवायला निघालास का? मयूर म्हणतो, आई, मला हे आधीपासूनच माहीत आहे, प्रज्ञा विमल काकूंची मुलगी आहे, मग काय फरक पडतो? प्रमिला रत्नाकरकडे पाहते पण रत्नाकर एक शब्दही बोलत नाही. प्रमिला मयूरजवळ येऊन म्हणते, तुझं डोकं फिरलंय का? आपण कुठे, आपला स्टेटस काय आणि ही कुठे? तरीही तुला हिच्याबरोबर लग्न करायचंय का? एका मोलकरणीच्या मुलीबरोबर? उद्या जर तुला कोणी विचारलं की तुझ्या बायकोचे आईवडील काय करतात तर तू काय सांगशील? तिची आई आमच्या घरात मोलकरीण आहे असं सांगशील का? मयूर म्हणतो, हो सांगेल ना, त्यात काय लाजायचं? प्रज्ञाची आई आपल्या घरात कष्टाचं काम करते, कष्ट करून पैसे कमवते, भीक नाही मागत. कष्टाचं काम करणाऱ्या माणसांबद्दल सांगायला काय लाजायचं? आपल्या मुलाचे हे विचार ऐकून प्रमिलाला मोठा धक्काच बसतो.
तर रत्नाकर म्हणतो, वा मयूर वा, आज मला तुझा अभिमान वाटतोय. किती सुंदर विचार आहेत तुझे. माझा पूर्ण पाठिंबा आहे. कर तू हिच्याशी लग्न, मला काहीच प्रॉब्लेम नाहीये. प्रमिला म्हणते, अहो तुम्ही सुद्धा तुमच्या मुलासारखे डोक्यावर पडलात की काय? तुम्हाला काही समजत की नाही? आपल्या मोलकरणीची मुलगी आहे आणि तिला आपण आपल्या घरची सून बनवायची का? रत्नाकर प्रमिलाला म्हणतो, डोक्यावर मी नाही पडलोय, तू पडलीयस. तुझे विचार असे असतील असं मला स्वप्नातही वाटलं नव्हतं. अगं काय फरक पडतो जर प्रज्ञा आपल्या मोलकरणीची मुलगी आहे. आपल्या मुलासाठी एक सुंदर, सुशील, चांगल्या संस्कारांची मुलगी हवी आहे आणि विमलताईने नक्कीच तिला चांगले संस्कार दिले असतील ह्यात शंका नाही. एवढ्या गरिबीतून तिने आपल्या मुलाच्या बरोबरीने शिक्षण घेतलंय, त्याच्या बरोबरीला उभी आहे. यापेक्षा आणखी कोणती मुलगी हवी आहे तुला? प्रमिला म्हणते, तुमच्या सगळ्यांची डोकी फिरली आहेत. काही झालं तरी मी या लग्नाला कधीही होकार देणार नाही. या लग्नाला माझा पाठिंबा नसेल. हे लग्न झालं तर मी माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेईल. मयूर आईला विचारतो, हे काय बोलतेस तू? आपण शांतपणे बोलून हा विषय सोडूया ना. अशा धमक्या का देतेस? एवढा वेळ शांत असलेली प्रज्ञा मयूरला म्हणते, थांब तू, मी त्यांना समजावून सांगते. प्रज्ञा पुढे येते आणि म्हणते, काकू तुम्ही मला लहानपणापासूनच पाहिलंय. तुम्हीच होतात ना ज्यांनी माझा सत्कार केला होता जेव्हा मी दहावीत अख्ख्या जिल्ह्यात पहिली आले होते. आजपर्यंत प्रत्येक दिवाळीला मी तुम्हीच घेऊन दिलेले नवीन कपडे घातलेत. माझं शिक्षण पूर्ण होऊ शकलं ते सुद्धा तुमच्यामुळेच. मग तुम्हाला मला सून म्हणून स्वीकारण्यात काय प्रॉब्लेम आहे? आजच्या काळानुसार आपण ही विचारसरणी बदलायला हवी. विमल पुढे येते आणि म्हणते, हो बाईसाहेब, माझी मुलगी खूपच गुणाची आहे. ती माझ्यासारखी अडाणी नाहीये. चांगली शिकलीये, चांगली नोकरी करते. मी तिला चांगले संस्कार दिले आहेत. तुमच्या घराची सून म्हणून ती नक्कीच शोभून दिसेल. प्रमिलाला खूप राग येतो आणि ती म्हणते, हा सगळा तुमच्या मायलेकीचा प्लान आहे. तू आणि तुझ्या मुलीने माझ्या मुलाला गळाला लावलं. म्हणजे ज्या घरात तू मोलकरीण म्हणून काम करतेस, आता तुझी मुलगी त्याच घराची सून होणार, मालकीण होणार. परंतु एक लक्षात ठेव, मी या लग्नासाठी कधीही तयार होणार नाही. रत्नाकर म्हणतो, तुझ्या परमिशनची आम्हाला गरज नाहीये. माझ्या मुलाच्या सुखासाठी, त्याच्या चांगल्या भविष्यासाठी तुझ्या विरोधात जरी जावं लागलं तरी मी जाईल. प्रमिलाला राग येतो आणि ती आपल्या खोलीत निघून जाते.
मयूर आणि प्रज्ञाला खूप वाईट वाटलेलं असतं. तेव्हा रत्नाकर त्यांना समजावून सांगतो, तुम्ही दोघं नका काळजी करू, काही लोकांची विचारसरणी कधीही बदलत नाही, परंतु त्यासाठी मी तुमचं भविष्य नाही खराब करणार. मयूर आणि प्रज्ञा हे दोघे नाईलाजाने लग्नाला तयार होतात. रत्नाकर मोठ्या धूमधडाक्यात या दोघांचं लग्न लावून देतो आणि चक्क एका मोलकरणीची मुलगी एवढ्या मोठ्या घराण्याची सून म्हणून घरात गृहप्रवेश करते. प्रमिलाने लग्नातील कोणत्याही समारंभात भाग घेतलेला नसतो. ती आपल्या खोलीतच बसलेली असते. मयूर आणि प्रज्ञा हे दोघे तिचा आशीर्वाद घ्यायला येतात, पण प्रमिला त्यांना आशीर्वाद देत नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा प्रज्ञा या मोठ्या घराण्याची सून म्हणून किचनमध्ये येते तेव्हा तिची आई या घराची मोलकरीण म्हणून किचनमध्ये काम करत असते. प्रज्ञा तेथे आल्यावर विमल चक्क तिला छोट्या वहिनी साहेब म्हणून हाक मारते. प्रज्ञा म्हणते, आई हे काय बोलतेस तू, मला प्रज्ञा म्हणूनच हाक मार. तर विमल म्हणते, नाही ग पोरी, हा तुझा मान आहे. जेव्हा तू माझ्या घरी येशील तेव्हा तू माझी मुलगी असशील, परंतु मी येथे काम करते आणि तू माझ्यासाठी छोटी वहिनी साहेबच आहेस. आपली आई शिकलेली नाहीये, तिला दुनियादारी कळत नाही, तरीसुद्धा कामाच्या ठिकाणी नाती नाही तर तर व्यवहार पाहिला जातो. प्रत्येकाला त्याचा मान दिलाच पाहिजे हे आईला कळतं. हे पाहून प्रज्ञालाही तिचा अभिमान वाटतो. मागे उभे असलेली प्रमिला हे सगळं ऐकते. ती या दोघींजवळ येते आणि हात जोडून म्हणते, मला माफ करा, मी तुम्हाला चुकीचं समजले, परंतु आता माझे डोळे उघडले आहेत. अशी सून भेटायला नशीब लागतं आणि विमलसारखी सहकारी भेटायला सुद्धा नशीबच लागतं. शेवटी आपल्या सासूबाईंनीही आपला स्वीकार केला म्हणून प्रज्ञाच्याही डोळ्यात पाणी येतं आणि आपल्या मुलीचा संसार सुखाचा होईल हे पाहून प्रमिलालाही खूप आनंद झालेला असतो. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, कशी वाटली आजची कथा नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन कथांसाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.